कोपरगाव शहरासह राज्यातील विविध व्यावसायिकांची अनोखी बाजारपेठ एकाच ठिकाणी आणून व्यावसायिक आणि ग्राहक यांना एकत्र आणण्याचे काम बिझनेस एक्स्पोमध्ये होते. तसेच विविध कलागुणांना वाव देण्यासाठी मनोरंजनाची अनोखी मेजवानी बिझनेस एक्स्पो दोन हजार एकोणीसमध्ये आपणास अनुभवास मिळणार आहे. हा पाच दिवसाचा अनोखा सोहळा अठ्ठावीस फेब्रुवारी ते चार मार्च दोन हजार एकोणावीस या कालावधीत संपन्न होत आहे. कोपरगाव शहरात महाशिवरात्रीनिमित्त लायन्स, लायनेस आणि लिओ क्लब ऑफ कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार एकोणावीस कोपरगाव बिझनेस एक्स्पोचे आयोजन करण्यात आलेले आहे. यानिमित्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती.
आपल्या सर्वांना माहितीच आहे की लायन्स क्लब ऑफ कोपरगावचा एक्सपो दरवर्षी लोक आतुरतेने या एक्सपोची वाट पाहत असतात आणि सातत्याने दरवर्षी आणखीन आणखीन नवीन काहीतरी कोपरगावकरांना देण्याचा प्रयत्न आम्ही एक्सपोच्या माध्यमातून करत असतो. तर यावर्षी पाचही दिवस दहा हजार फुलझाडांचं प्रदर्शन आम्ही इथे भरवत आहोत. त्याला Lions flower expo, flora expo असं आम्ही नाव दिलं आहे आणि सर्व कोपरगावकरांसाठी पा एक अगदी वेगळी मेजवानी ही असणार आहे की जे फुलझाडं आपण कधी पाहिले नाहीत किंवा त्यांची नावं देखील ऐकलेली नसतील अशा निरनिराळ्या दहा हजार वेगळ्या वेगळ्या फुलांची फुलं आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर शालेय मुलांसाठी आम्ही एक प्लॅनेटोरियम इथे उभारत आहोत. आर्टिफिशियल एक डोम तयार होणार आहे, त्याच्यामध्ये शाळेतील मुलांसाठी हे प्लॅनेटोरियम खुलं असणार आहे. त्यामध्ये त्यांच्या अभ्यासक्रमात भूगोलात असलेले सर्व ग्रह, तारे याच्याविषयी त्यांना ज्ञान होईल आणि त्यांना त्यांच्या अभ्यासात याचा निश्चित फायदा होईल. तर शाळेच्या सर्व मुलांसाठी हे मोफत आहे. शाळा त्यांच्या आठवी, नववी, दहावी या मुला मुलांना तिथे घेऊन येणार आहेत आणि त्यांना याचा फायदा होईल निश्चित. त्याचबरोबर वयवर्ष पाच ते वयवर्ष पंधरा या वयातील मुलांसाठी आम्ही तिथे मोफत नेत्र तपासणी आयोजित केलेली आहे. सर्व मुलांचे मोफत डोळे तपासले जातील. बऱ्याचदा आजकाल आपण पाहतो की मुलं टी व्ही, मोबाईल आणि लॅपटॉपचा वापर जास्त करतात, त्यामुळे बऱ्याचदा मुलांना कमी वयातच चष्मे लागतात. तर याचं निदान जर लवकर झालं की मुलाला चष्मा आहे तर भविष्यात त्याचा नंबर जास्त वाढण्यापासून आपण रोखू शकतो. किंवा कधी असं देखील होतं की एका डोळ्याला चष्मा आहे आणि दुसऱ्याला नाही आहे, किंवा एकाचा नंबर जास्त आहे आणि दुसऱ्याला नाही आहे, तर दुसऱ्या डोळ्याने ते कॉम्पेन्सेट होतं आणि आपल्या लक्षात पण येत नाही की याला काही असा त्रास असू शकतो. या सगळ्या गोष्टींचं निदान इथे होऊ शकेल. तर सर्व कोपरगावकरांना मी विनंती करतो की एक्स्पोच्या पाचही दिवस आपण सर्वांनी मोठ्या संख्येने यावं आणि सर्वच कार्यक्रमांचा निश्चित आपण आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
एक्स्पो दोन हजार एकोणीस यावर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न करतोय आणि नवीन आणण्याचा प्रयत्न म्हणूनच आम्ही एक आणि दोन तारखेला जे दुपारचे सेशन आहेत त्यामध्ये एक तारखेला आम्ही ज्या सुप्रसिद्ध व्याख्यात्या आहेत ॲडव्होकेट अपर्णाताई रामतीर्थनकर यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे आणि व्याख्यानाचा विषय आहे तो म्हणजे चला नाती जपूया. तर हा विषय असा आहे की आजकाल जे मीडिया आणि हे वाढलेले आहे, इगो क्लॅशेस वाढलेले आहेत, लोकांमध्ये भावाभावांमध्ये नातं नाही राहिलं किंवा आईमध्ये मुलामध्ये सुद्धा दुरावा झाला आहे. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे नाती जपल्या जात होती. आज ह्या पद्धत एकत्रित कुटुंब पद्धती नसल्यामुळे नाते दूर जात आहेत. तर हे समजून सांगणार आहेत त्या आणि त्यासाठी हा प्रोग्राम आपण मुद्दाम ठेवलेला आहे. आजच्या या जनरेशनला सर्वांनाच याची गरज आहे. आता दोन तारखेला आपण दुसरा प्रोग्राम असा ठेवलेला आहे की विष्णूजी की रसोई. विष्णूजी की रसोईमध्ये आपण सुप्रसिद्ध सेफ विष्णू मनोहर जे नागपूरचे आहेत त्यांना बोलवले. सुप्रसिद्ध यासाठी म्हणतेय मी की त्यांनी आजपर्यंत पाच विश्व रेकॉर्ड केलेले आहेत आणि ते आपल्या कोपरगावच्या महिलांसाठी आणि पुरुषांसाठी सुंदर अशा आणि काहीतरी वेगळ्या आणि युनिक अशा रेसिपीज घेऊन येणार आहेत आणि त्या सगळ्यांचा सर्व कोपरगावच्या लोकांनी आनंद घ्यावा आणि त्या शिका शिकण्यासाठी जरूर यावं असं मी आवाहन करते.
Dance Kopargaon dance super champs म्हणजे मोठ्या ग्रुपची डान्स ग्रुप डान्सची स्पर्धा आपण घेत आहोत. त्यात विविध म्हणजे मुंबई, पुणा, नाशिक, अमळनेर, जळगाव सगळी सगळ्याकडनं आमच्याकडं टीमचे ऑलरेडी ऑडिशन्स आले आहेत. ती स्पर्धा आम्ही तीन तारखेला इथं सर्वांसमोर प्रस्तुत करणार आहोत. असे तीन दिवसाचे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आणि या सर्वांचा पारितोषिक वितरण समारंभ आम्ही चा चार तारखेला समाप्ती म्हणजे सात चार तारखेला सहा वाजता संध्याकाळी प्रदर्शन येथे घेणार आहोत. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि कोपरगाव बिझनेस एक्सपोला भरभरून प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
हा बिझनेस एक्सपो शहरातील महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट प्रदर्शन हॉल येथे होणार असून या ठिकाणी राज्यातील विविध प्रकारचे विक्रीचे स्टॉल लावले जाणार आहे.
आर्टिफिशियल डोम तयार करून तिथं म्हणजे सृष्टीतील जे जेवढे
बिझनेस एक्सपो दोन हजार एकोणीस मध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन कोपरगाव लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर अभिजित आचारी व लिओ क्लबचे अध्यक्ष योगेश पटेल व लायन्स क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर मंजुषा गायकवाड व सत्यन मुंदडा, संदीप रोहमारे, सुरेश शिंदे यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. D news, Shailesh Shinde, Kopargaon. D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.